ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजीनामा द्या. अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहा राजीनामा.
राज्यघटनेच्या शिल्पकारांचा राज्यघटनेच्या शिल्पकारांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी राज्यसभेत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मराठा विभागातील जिजामाता चौक येथे कल्याण जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलंय. जय भीम आणि बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशी घोषणाबाजीही करण्यात आली आहे. या आंदोलनात राजेंद्र साहू, राधाचरण करोतिया, कैलास तेजी, भगवान मोहिते, जया तेजी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळी लाट आहे, संतापाची लाट आहे. संसदेमध्ये असेल, विधानसभेमध्ये असेल, विधान परिषदेमध्ये असेल, राज्यसभेमध्ये असेल आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेच, पण महाराष्ट्रामध्ये त्याची जास्त मोठी संतापाची लाट उसळली पाहिजे आणि उसळते आहे. त्याचं कारण 18 तारखेला या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं आमचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं उल्लेख केला, एक विचित्र म्हणजे कुत्सित स्वरूपाने. यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला गेला, महात्मा ज्योतिबा फुले यांचा अपमान केला गेला. महाराष्ट्राला या RSS, Bharatiya Janata party आणि या गुजराती लॉबीने एक वेगळ्या प्रकारची वागणूक देत आहेत. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान कसा गहाण ठेवला ते आपण पावलोपावली पाहतोय. पण आज कर झाला, आमचे आराध्य दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान अशा पद्धतीने केला गेला, ते संसदेमध्ये संविधानावर चर्चा होते, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, ज्या संविधानाच्या आधारे आमची लोकशाही चालते, ज्या संविधानाच्या आधारे भारत देश चालतो, ज्या संविधानाच्या आधारे निवडून आले, त्या संविधान रचयित्याकडेच अशा कुत्सित भावनेने पाहिलं जातंय. म्हणजे बोलणं काय ते आज म्हणजे आजकाल फॅशन हो गया है, हर जगह आंबेडकर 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 या भावनेने.
और इतना अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग 7 जन्मों तक स्वर्ग मिलता था. अरे या देशाचं तुम्ही नरक करताय, लोकांना नरक यातना भोगायला लावताय. आणि ज्यांनी स्वर्गाची स्थापना केली, स्वर्ग सुख आम्हाला दाखवलं गरीब लोकांना, अगदी राजमहाला मधलामध्ये असेल किंवा डोंगर वस्त्यामधला असेल माणूस, आदिवासी असेल, त्याला सुद्धा एकच अधिकार दिला, समान संधी दिली, न्याय दिला. ते आमचं स्वर्ग आहे, ते तुम्ही नरक बनवले आणि लोकांना एक भ्रामक कल्पना दाखवून स्वर्ग मिळाला असतो. आणि अशा पद्धतीने प्रत्येक वेळी आमच्या पावलोपावली महाराष्ट्राचा अपमान होतोय आणि त्याला कारणीभूत हे अशा प्रकारची लोक, गुंड प्रवृत्तीची लोक, भांडवलदारी लोक आम्ही आमच्या डोक्यावर बसवलेले आहे. त्याचा करावा तेवढा निषेध म्हणून निषेध आपण करतोय, संपूर्ण महाराष्ट्रात निषेध केला पाहिजे. पण यापुढे भारतीय जनता पार्टीवाले, RSS वाले प्रत्येक ठिकाणी त्यांना विचारा, त्यांचा पळताभुई थोडी करा की तुम्ही आमचा अपमान करताय, महाराष्ट्राचा अपमान करताय. आम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आम्हाला आमचा अस्मिता जपायची, आमचा स्वाभिमान जपायचा, आमच्या दैवत जपायचे, आम्हाला आमची लोकशाही टिकवायची, आम्हाला आमचं संविधान टिकवायचे. प्रत्येक RSS वाला तुमच्या घरी फिरला नाही पाहिजे, त्याला सुद्धा बदललं पाहिजे. होय, मी मराठी आहे, मी महाराष्ट्रीयन आहे, मी छत्रपतींचा अनुयायी आहे, मी डॉक्टर बाबासाहेब साहेबांचा अनुयायी आहे. आणि त्यांचा तिरस्कार करणारा, त्यांचा अपमान करणाऱ्या या महाशक्ती विनाशक शक्तींचा करावा तेवढा निषेध, तो आपण निषेध करायचा. पण इथून पुढे एक लक्षात ठेवा, RSS वाले, भाजपवाले त्यांना पळताभुई थोडी झाले, जे आले भेटले तिथं तिथं विचारा, आमचा अपमान झालेला तुम्ही त्याचं करताय काय, अमित शहाचा राजीनामा घ्या, अशा प्रवृत्ती परत होता कामा नये. म्हणून आजपासून आपण जोरदार आंदोलन करायचं. जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर चालू राहील. आणि आंदोलन असं की भारतीय जनता पार्टीवाले, RSS वाले आले की त्यांना विचारा, कुठे भेटू देते, भेटेल तिथे विचारा. आणि त्याचा तीव्र निषेध मी शिवसेना कल्याण जिल्हा शाखेच्या वतीनं अमित शहा, RSS आणि भारतीय जनता पार्टीचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि इथून पुढं प्रत्येक ठिकाणी त्यांना जाब विचारणार. पुन्हा अशा प्रकारचे काफीर लोक आमच्या सत्तेवर बसता कामा नयेत, अशा प्रकारचा संकल्प घेऊन आपण प्रतिज्ञा करूया. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं, कल्याण जिल्हा शाखेच्या वतीनं, उल्हासनगरच्या वतीनं सगळ्या ठिकाणी अंबरनाथला निदर्शनं चालू आहेत, कल्याणला चालू आहेत, उल्हासनगरमध्ये निषेध चालू आहे. मी पुन्हा एकदा निषेध करतो आणि अमित शहाने तात्काळ राजीनामा द्यावा, कारण त्या लायकीचे नाहीत, त्यांना संविधान कळलेलं नाही, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळलेले नाहीत आणि या देशातल्या लोकांच्या भावना त्यांना कळलेल्या नाहीत. असा मंत्री गृहमंत्री होतो हे देशाचं दुर्दैव आहे. म्हणून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शाह, अमित शाह, अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? RSS.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.